संस्कार 16 संस्कार, त्याच्यातला हा एक संस्कार विवाह संस्कार. विवाह संस्कार प्रत्येकाची इच्छा असते की आपले विवाहाचे विधी शास्त्र पद्धतीने व्हावे, परंतु त्यात नक्की कोणते विधी केले जातात, याला मुळात विवाह संस्कार म्हणजे काय, हा संस्कार का केला जातो याची माहिती खूप लोकांना नसते. पहिला असतो वाङ्निश्चय. वाक या वाचा निश्चय, निश्चिती शब्द देणे. वाङ्निश्चय म्हणजे शब्द देणे. वाङ्निश्चयानंतर श्रीमंत पूजन होतं, घाणा भरणे होतो, रूपवंत होतो, मधुपर्वक पूजन होतं, तेलफळ होतं आणि नंतर गौरीहर होतं, औक्षण होतं, अंतरपाट धारण होतं आणि नंतर कन्यादान होते. सगळ्यात लग्नानंतर सगळ्यात महत्त्वाचा विधी म्हणजे कन्यादान. कन्या निवेदन हा शब्द योग्य, कारण अपत्य दान करण्याचा अधिकार कोणालाही नाही. कन्येचा स्वीकार करताना धर्म प्रजा सिद्धार्थ कन्या प्रतिगृह्य मी असे वर म्हणतो. प्रजा ही सर्वाचीच वाढत असते, पण धर्मप्रजा म्हणजे काहीतरी विचार करून निर्माण केलेली प्रजा. आपली येणारी पुढची पिढी ही आपल्यापेक्षा विकसित व चांगली असावी हा उद्देश, पितरांना मोक्षप्राप्ती व्हावी, पिढ्यांचा उद्धार व्हावा म्हणून विष्णू स्वरूप वराला आपली लक्ष्मी स्वरूप कन्या सुपूर्त करणे म्हणजे कन्यादान करणे होय. नंतरचा विधी आहे कंकणबंधन. कन्यादानाच्या विधीनंतर कंकणबंधन होतात. मंगळसूत्रबंधन. कंकणबंधन हे दोघांच्या मनगटावर बांधले जाते. मंगळसूत्रबंधन हा विधीसुद्धा खूप सुंदर आणि महत्त्वाचा असतो. धर्माने मंगळसूत्र हे रक्षणार्थ दिले आहे. कायद्याने ते बंधनकारक नसले तरी मंगळसूत्रातून संरक्षणाचा विश्वास निर्माण होतो. वरमातेने दिलेले वस्त्र परिधान केल्यानंतर वराने मंगळसूत्र वधूच्या कंठात बांधायचे. यामागचा उद्देश असा की मंगल म्हणजे पवित्र, सूत्र म्हणजे दोरा, वस्त्राने लज्जाहरण होते. मंगळसूत्रातील काळ्या मण्यांमुळे दृष्टीबाधा होण्यापासून संरक्षण मिळते. 2 वाट्या 4 मणी हे सुवर्णाचे हवे, त्यापैकी.